Times nine न्यूजमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक तीनचे अधिकृत उमेदवार राजू यादव. काय सांगाल तुम्ही, तुमची उमेदवारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून, the doctor Dhavalsinh Mohite Patil यांचं पॅनल आहे, तुम्हाला प्रतिसाद कसा आहे, जनतेशी तुम्ही संवाद साधता, एकदम काय घडतंय, काय होईल, तीन तारखेला कसा रिझल्ट लागेल, थोडक्यात सांगा.
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या तीस तीस वीस पंचवीस वर्ष झालं अपेक्षा आहेत की गटार, पाणी, लाईट आणि रस्ते ह्याशिवाय लोकांना अजून वीस तीस वर्ष झालं लोकांना काही मिळालं नाही.
तुम्ही जनतेशी जनतेमध्ये चाललेला आहे, जनता काय सांगते, जनतेचं काय येईल, जनता एकदम तुमच्याबरोबर कसा संवाद साधते, काय घडल,
लोक तर चांगला प्रतिसाद देतात. ते लोक म्हणतात आमच्या एवढे रस्ता, गटार, पाणी ह्याच मागण्या आहेत त्यांच्या. अजून त्यांनी किती वर्ष लोकांनी तीच मागण्या करायच्या आणि लोकांना नवीन बदल हवा आहे. लोक म्हणतात आम्हाला यावेळेला बदल हवाच आहे. तर लोकांचा चांगला ह्यावेळेस नक्की बदल होईल.
तुम्हाला वाटतं यावेळेस नक्की बदल होईल?
लोकांचा प्रतिसाद तसाच आहे, लोक बोलतात.
तुमच्यासमोर आव्हान असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं, भारतीय जनता पार्टीचं, हे आव्हान तुम्ही कसं पेलणार आहे?
अहो, आधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं होतं आव्हान, आधी त्यांचाच मेंबर इथं होता, त्या मेंबरनं काही काम केलं नाही आणि आता त्याच मेंबरची म मंडळी उभा आहे इथं. आता ती तर काय करणार आहेत, ते त्या मेंबरनं काय केलं नाही तर त्यांची घरचे तर काय करणार आहेत?
एकंदरीतपणे तुम्ही तत्कालीन अकलूज ग्रामपंचायतच्या माजी सदस्यावर आरोप करताय की त्यांचं इथं काहीच काम नव्हतं.
काहीच नाही काम. लोक बोलतात की कामच नाही दिसतंय. अजून तुम्ही बघा, गटर नाही, पाणी नाही, रस्ते नाहीत. अजून लोक सतत ओरडतात की इथं ग गटर काढायला येत नाही, मेंबर एकदा बी आला नाही म्हणून अजून लोक म्हणतात. आम्हाला माहीत बी नाही कोण मेंबर आहे.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील गटाचे कट्टर समर्थक जावेद बागवान, जे खुद गब्बर या नावाने बी ओळखले जातात, आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. नेमकं काय सांगाल, निवडणूक सुरू आहे, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे तुम्ही कट्टर समर्थक आहे, काय घडल, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांना त्यांच्या पॅनलला कुठपर्यंत यश मिळेल, प्रभाग तेरामधून किती उमेदवारी किती उमेदवार निवडून येतील अशी तुमची शक्यता आहे?
प्रभाग तेरामध्ये जनतेचा तर पूर्ण पाठिंबा आहे आणि जनतेची काही समस्या सोडवण्यात सत्ताधाऱ्यांना अपय अपयश आलेलं आहे. त्याच्यामुळं जनतेची अडीअडचण, मूलभूत सुविधा जर कोण कोणी सोडवू शकते ते फक्त न फक्त उर्वशी राजे मोहिते पाटील साहेब हे सोडवू शकतात. तर तरी मी जनतेला आवाहन करेन की तुमच्या तुमच्यात उच्च शिक्षित आणि जनसामान्याचा आवाज बनून आज उर्वशी राजे मोहिते पाटील साहेब आलेले आहेत, तर त्यांना भरघोस मताने विजयी करावं एवढंच बोलेन मी.
याच्या व्यतिरिक्त आम तुम्ही डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक आहात, तुम्हीसुद्धा अ, अकलूजच्या सर्व प्रभागात अ, प- उमेदवारासोबत आहात, नेमकं तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे व जनता तुम्हाला कशी अ, प- प्रतिसाद देते याबद्दल सांगा.
जनतेचा तर प्रतिसाद पूर्णपणे आहे. जनतेला बदल हवा आहे. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी योग्य हे नेतृत्व आलेलं आहे जनते जनते ज जनते जनतेच्या माध्यमात. तर जनतेने सुद्धा कोणाच्या भूलथापाला न पडता योग्य उमेदवार निवडून द्यावा एवढंच आवाहन करीन जनतेला.
आपल्या आपल्याबरोबर इथं जोडले गेलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते केशव लोखंडे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. धवलसिंग गटाचे सुद्धा ते कट्टर समर्थक आहेत. केशवभाऊ, काय सांगचाल, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पॅनलबरोबर तुम्ही आहात, अ, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे, काय होईल तीन बारा दोन हजार पंचवीसला?
दैवत प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या कार्याच्या जोरावर आणि आ- उपमुख्यमंत्री मा उप अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री यांच्या राष्ट्रवादी घड्याळाच्या यांच्या म, पॅनलमधून आपण त्यांच्या तिकिटावर आपण उभा आहोत. आदरणीय दैवत पप्पासाहेब प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी जे कार्य केले ते कार्य त्या कार्याचा आढावा बघता आदरणीय धवलसिंह मोहिते पाटलांनी तेच कार्य चालू ठेवलं आणि धवलसिंह मोहिते पाटील साहेबाबरोबर सौभाग्यवती उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब या उभा आहेत आणि पप्पासाहेबांच्या, धवल साहेबाच्या आणि अजितदादा पवार साहेब यांच्या कार्याचा आवाड आढावा घेऊन धवलसिंह मोहिते पाटलांच्या वहिनी सौभाग्यवती उर्वशीराजे मोहिते पाटील ह्या बहुसंख्य मताने निवडून येतील. जेवढे वार्ड उभा केले ज्यामध्ये वहिनी उभा आहेत त्या बहुसंख्य मताने निवडून येतील ही मी ग्वाही देतो.